शिंदे गटाचे पाच ते सहा आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती ठाकरे गटातील एका वरिष्ठ नेत्याने दिली आहे त्यामुळे एकच खडबड उडाली आहे लोकसभा निकालाच्या नंतर शिंदे गटातील तटस्थ पाच ते सहा आमदारांनी ठाकरेंशी संपर्क केल्याचं सांगण्यात आलं आहे ठाकरेंच्या एका वरिष्ठ नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे पण हे पाच ते सहा आमदार कोण आहेत ते ठाकरे गटात का जातील या व्हिडिओमध्ये बघूया नमस्कार मी मनस्वी ढोळे सूत्रांच्या माहितीनुसार ते सहा आमदार पुन्हा ठाकरेंकडे येण्याची इच्छा ठेवून आहे लोकसभेच्या निकालानंतर या आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याची माहिती आहे ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी ने दिलेल्या माहितीनुसार जे आमदार शिंदे गटात गेले आणि त्यांनी टोकाची भाषा वापरली नाही ते अनेकदा तटस्थ राहिले त्यांना पुन्हा ठाकरे गटात घेण्याचा विचार केला जात आहे शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली होती आमदारांना घेऊन शिंदे बाहेर पडले होते त्यानंतर त्यांनी भाजपशी हात मिळवणी करत राज्यात महायुतीचे सरकार स्थापन केले होते लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गटात गेलेले अनेक नेते अस्वस्थ झालेले आहेत अनेक नेत्यांनी उघड उघड भाजपमधील नेत्यांना बोल लावले आहे या पार्श्वभूमीवर सूत्रांनी दिलेल्या या माहितीला महत्व झालं आहे माहितीनुसार यात मुंबईतील काही आमदार आहेत याशिवाय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील आमदार घर वापसी करण्याच्या तयारीत आहेत येत्या काही दिवसात याबाबत मोठी घडामोड घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे येत्या तीन ते चार महिन्यात विधानसभेच्या निवडणुकांची तारीख जाहीर होईल त्याआधीच अनेक नेत्यांचा पक्ष बदल होण्याची शक्यता आहे यात पहिलं नाव घेतलं जात आहे अब्दुल सत्तार यांचं या मागचं कारण असं की जालना लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे विजयी उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचा जाहीर सत्कार अब्दुल सत्तार यांनी केला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी माझा प्रासंगिक करार झाला असून त्यांचा माझ्यावरचा विश्वास कमी झाल्यास मी बाहेर पडेल असं त्यांनी स्पष्ट केलं भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं काम केलं मात्र मनात कल्याण काळे कायम होते असं विधान करत अब्दुल सत्तार यांनी पुन्हा महाविकास आघाडीकडे येण्याचे संकेत दिले आहेत त्यामुळे पुन्हा एकदा अब्दुल सत्तार चर्चेत आले यात दुसरं नाव घेतलं जात आहे प्रदीप जयस्वाल यांचं जर बघितलं गेलं तर प्रदीप जयस्वालने कधीच ठाकरेंच्या विरोधात थेट भूमिका घेतल्याचं दिसलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे जयस्वाल शिंदे गटातून निवडणूक लढले तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटातून किशनचंद चंद तनवानी आणि एम आय चे इम्तियाज जलील विधानसभा निवडणूक लढवतील यामुळे प्रदीप जयस्वाल यांना विजयाचा मार्ग कठीण जाईल आणि याच कारणांमुळे प्रदीप जयस्वाल ठाकरे गटात सामील होऊन सेफ साईड गेम खेळू शकतात यात तिसरं नाव म्हणजे मंत्री दीपक केसरकर चौदा नोव्हेंबर दोन हजार ला दीपक केसरकरांनी नवी मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेच्या दोन्ही गटांनी एकत्र यावं अशी इच्छा अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवली होती यावरून लक्षात येतं की दीपक केसरकर उद्धव ठाकरेंवर नाराज नाहीत आणि ते थेट कधी उद्धव ठाकरेंवर टीका सुद्धा करत नाही यावरून असं बोललं जाते की दीपक केसरकर सुद्धा ठाकरे गटात सामील होऊ शकतात लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकारणाचा कल बदलताना दिसत आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं सुद्धा बोलत अजित पवार गटाला लोकसभेमध्ये एकच जागा जिंकता आली आहे लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी अजित पवारांनी स्वीकारली आहे काल झालेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीला सहा आमदार विविध कारणामुळे गैरहजर होते त्यामुळे शिंदे गटासह अजित पवार गटही फुटणार की काय अशा उलट्या सुलट्यात चर्चा सुरू झाल्या आहेत आता या व्यतिरिक्त अजून कोणते आमदार आहेत जे शिंदे गटातून ठाकरे गटात जाऊ शकतात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा धन्यवाद